आत्ता निघालोय आम्ही आणि गाडी आलेली आहे, हे बघा. तर आता पटापट आम्ही सगळेजण बॅग्स भरतोय गाडीमध्ये आणि पाऊस पण येतोय रिमझिम रिमझिम. ओवी चला, आणि मी आणि ओवी मॅचिंग झालोय.
Ready steady
तो इथे बघ,
तुम्हारी मम्मा की कार्बन कॉपी.
Carbon copy. आमचे जोशी काका आलेले आहेत बरं का. लास्ट टाइम तुम्ही पाहिलंच असेल थायलंडच्या ट्रिपमध्ये जोशी काका आणि जोशी काकू पण होत्या. काकू या. आणि या ट्रिपमध्ये देखील जोशी काका आणि काकी दोघी जणी आहेत.
ही रं शीतल शीतल रंजिता रंजिता
नमस्कार, एकच मिनिट हा काकी. हॅलो, हाय, कशा आहात?
हो,
मागच्या ट्रिपमध्ये आपल्या थायलंडच्या ट्रिपमध्ये काका आणि काकी होत्या. आता सिंगापूर ट्रिपमध्ये पण काकी आणि काका आहेत आणि आता आणि दुबईला पण असणार आहेत.
आणि दुबईला पण असणार आहोत.
अजून आम्ही डबल धमाल करणार आहेत आता इकडे, हो ना काकी?
मस्त मजा करणार.
मज्जा करणार आहेत, भरपूर मज्जा करणार आहोत.
अय्यो ओवी, मी तर विसरूनच गेलेली, मला रिक्षाला आठवण झालेली.
ओवी पण आहे यावेळेस. गणपती बाप्पा, उंदीर मामा की फ्लाय विथ रंजिता आणि खाण्यापिण्याची सोय. चला मंडळी. तर या आहे दीप्ती ताई आणि ताई ताईने हे गिफ्ट आणलेलं आहे आमच्यासाठी, दुर्वानी रेझिन आर्ट.
खोलायचं का?
येस, खुलायचं. हो हो, क्या बात है. फ्लाय विथ रंजिताचं किती छान किचन नाही पिन आहे त्या.
हो हो,
हो,
आणि ते ओवीस
आणि हे ओवीसाठी किती छान आहे.
ते पिना आहे, ते काढा ना.
Thank you so much. अशा पिन अशा लावून ठेवायचे. आता नुकताच इमिग्रेशन झालेलं आहे आणि मी माझ्या लेकराला हे बघा अशा प्रकारे घेऊन जाते तिची गाडी आणि मी. ओय हाय कर, किती मस्त. ऍक्च्युली ही गाडी घेऊन माझा खूप फायदा झाला, नाहीतर मग तिचा दर दोन मिनिटांनी असं मम्मा पाय दुखले, मम्मा कंटाळा आला, मम्मा चलणार लवकर, मम्मा चलणार लवकर. मग हे बरं झालं ना जरा. मला गेट नंबर फोर्टी सिक्स जवळ सगळ्यांना भेटायचं आहे, तर आता आम्ही तिथे जाणार आहोत सगळ्यांना एकत्र भेटायला. येस,
चलो.
चलो.
हॅपी?
मला विंडो सीट मिळाली.
काय मिळाली? Window seat.
Window seat.
Enjoy.
आम्ही जाणार आहोत सिंगापूर एअरलाईनने. तर ओवी, कसं वाटतंय तुला?
मस्त.
मस्त वाटतंय.
मम्मा, हे बघा, मला विंडो सीट मिळाली.
हा, मोठी आहे ग विंडो,
एकदम मोठी, एवढी मोठी.
केवढी मोठी आहे. आणि बसून इथे मस्त मूवी पण बघू शकतो. हे बघा, स्क्रीन आहे, विंडो सीट मोठी दिलेली आहे.
ओवी बघ फ्रोझन.
फ्रोझन.
आणि ओवीची बाबा फ्रोझन बघतायत, Frozen movie.
मी नाही बघत आहे.
Mamma, आपण आपले रील करायचं.
हा, कसा रील करायचा बेटा तुला जरा सांग मला.
हे बघ, आपण असं करू, तू बोलणार कॅमेराला हाय आणि मग मोबाईल घेणार आणि त्याच्यात व्हिडिओ ऑन करणार आणि व्हिडिओ असा वर बघशील आणि याला बंद करशील.
हा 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 हा
आणि मग थोड्या वेळानंतर आपण जेव्हा उतरणार ना, आपण एक क्लिप घेऊया.
हा हा
ओके, आता मी बघते व्हिडिओ कसा आला आणि मग मोबाईल शोधणार. आता बोल, अरे यार, प्लेन मध्येच विसरली.
मग हा बनवूया का रील?
हा हा
आम्ही हा रील बनवणार आहोत मग आता.
Yes yes yes.
आणि मी आणि ओवी कसे दिसतो मॅचिंग मॅचिंग नक्की सांगा हा कमेंट करून. मैं तो मेरी मम्मा की Carbon copy.
मी मी नेल्स केलेत.
Yes, हे बघा
कोणाचे चांगले कमेंट करा.
ओवीचे जास्त छान आहे ते बघा. आणि ओवीचे डायमंड दाखवू. हा बघा, हा बघा ओवी दाखव ना diamond, diamond Ovi, diamond, show your diamond.
खूप सगळे डायमंड आहेत.
हे बघा, सगळ्यावरती डायमंड लावले हा तिने, ह्याच्यावरती पण, ह्याच्यावर हार्ट लावलाय.
याच्यावर मी हार्ट लावलाय,
हा बघा, हा हार्ट बघा, हा हार्ट बघा कसा दिसतोय, छान आहे ना हा हार्ट.
याच्यावर पूर्ण ग्लिटर लावलाय.
मी पण हार्ट लावलाय, हार्ट नाही लावलाय मी, फक्त ग्लिटर डायमंड लावलाय मी.
Good morning
Good morning,
Ovi, good morning. आणि वेळ झालेली आहे पावणे पाच, म्हणजे सिंगापूरचे सव्वा सात. Welcome to Singapore Ranjita.
welcome.
Ovi, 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 जा जाऊन ये वॉशरूमला, ब्रश करून घ्या.
चल चल बेटा.
Good morning sir.
Good morning.
Morning.
Good morning. कसं वाटतंय?
छान.
छान, मस्त आहे ना?
हम्म, विमान पण खूप मोठं आहे. मला वाटलं मला वाटलं ते पुढे तिथपर्यंतच विमान आहे, बघितलं तर मागे पण आहे अजून.
खूप मोठे आहे, खूप मोठं.
आता नुकतं आम्ही पोहोचलेलो आहोत सिंगापूर एअरपोर्टवर, चांगी एअरपोर्टवर, सॉरी चांगी एअरपोर्टवर. आणि आता आपण मज्जा करणार आहोत. कसा झाला प्रवास? मस्त. प्रवास कसा झाला? छान. <laughs> प्रवास सगळ्यांचा छान झालाय, पण आता जरा फ्रेश झाल्यावर अजून फ्रेश वाटेल. रेवती थायलंडच्या ट्रिपमध्ये होती बरं का आपल्या, आणि आता सिंगापूर ट्रिपमध्ये आहे. आणि नेक्स्ट बाली ट्रिपमध्ये आहे. <laughs> आणि हा नेक्स्ट <laughs> त्याच्यानंतर नेक्स्ट अजून ठरायचं आहे.
दुबई.
दुबईपर्यंत झालंय फायनल. युरोप ट्रिप आहे, युरोप आहे. तिने सांगितलं ताई लग्नाच्या अगोदर मला सगळं फिरून घ्यायचंय, त्याच्यानंतरचं माहिती नाहीये. म्हणजे काय टेन्शन नको, आपण लग्नाच्या अगोदर तुझ्यासाठीच देश फिरूया. <laughs>
तर आता ज्वेलला जाणार आहोत आम्ही स्काय ट्रेननी. ट्रेनमधून जाणार आहोत आपण ज्वेल बघायला.
गाडीतून.
ओवी, ओवी एक्सायटेड? येस.
पहिल्यांदा सिंगापूरला आली.
अच्छा, हो का?
गणपती बाप्पा, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची फ्लाय विथ रंजिता. ये.
लंच टाइम झालाय आणि आमचा लंच होणार आहे स्पाइस ग्रिल रेस्टॉरंटमध्ये. सगळे उतरतायत. भूक लागली आहे का ताई?
हो मग खूप.
चला, किती वाजले माहिती आहे का इंडियामध्ये?
इंडियामध्ये आता दहा लाख.
दहा वाजले आणि इथे साडेबारा झालेत.
हो ना.
<laughs> चला जेवून घेऊया. काका या, चला.
जेवण तयार आहे, जेवणाची वेळ झाली आहे. तर जेवणात काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आहे steam rice, veg fried rice, yellow dal tadka, मिक्स व्हेज, क्या बात आहे, मस्त.
वा, अरे वा, वा वा,
पनीर कॉर्न असं आहे, आलू गोबी, व्हेज मंचुरियन, मे बी हा रायता असेल, येस, सॅलेड, रोटी, लोणचं आहे, सेमया, सेवया लिहिल्या, सेमया, सेमिया, सेमिया लिहिलंय.
अरे वा, रायता, सॅलड, रोटी, सेव्या, सेव्या आणि नॉनव्हेज मध्ये बघा चिकन मसाला मिक्स कर,
नॉनव्हेजमध्ये काय आहे? चिकन मसाला, आहा क्या बात आहे, चिकन मसाला आहे आणि फिश चिली.
Fish chilli.
हे बघा
वा, व्हेज वाल्यांची सोय आहे, चायनीज आहे, इंडियन आहे, सगळं आहे. बघ जेवण आवडते का काजल? हा, चायनीज पण घे.
ताई, जेवण कसं आहे ते सांगा तरी.
नंबर जेवण.
पकड
खूप खूप छान आहे जेवण, एकदम आ- खूप आवडलं, एकदम मस्त.
आवडला?
म्हणजे आपलं मुंबईची टेस्ट
इंडियन इंडियन
तशीच आहे.
Same same.
तुम्हाला कसं वाटलं जेवण?
एकदम मस्त जेवण आहे, आपली इंडियन टेस्ट.
आपलं Indian taste.
तशीच टेस्ट.
हम्म.
कसं वाटलं जेवण?
एक नंबर,
आवडलं जेवण?
मेन म्हणजे स्पायसी नाहीये, एकदम हवं तसं आपलीच टेस्ट आहे.
आपली आपली टेस्ट.
लेडीज ट्रिप मध्ये रंजना ताई होत्या, फॅमिली ट्रिप मध्ये जोशी काका काकी होते. ताई, कसं आहे जेवण?
खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे सिंगापूरमध्ये येऊन मी फर्स्ट टाइम असं जेवण खायला आहे.
अच्छा, आणि याच्या अगोदर आलेलात तुम्ही तेव्हा कसं होता?
ह्याच्या अगोदर आलेले फक्त बर्गर आणि पिझ्झा बस. म्हणजे मला एवढं खाल्लं की नॉशिया झाला त्या बर्गर पिझ्झाचा एवढं म्हणून.
आई ग,
पण खूप सुंदर आहे जेवण, टेस्टी आहे. इंडियन फूड म्हणजे सिंगापूरमध्ये खूपच छान आहे.
thank you.
बाबा खुश आहात तुम्ही?
एकदम खुश आहे.
हा
अं, माझ्या मुलीने मला सांगितलं, तसं सुरुवातीला म्हटलं तू ये जाऊन नंतर बघू आपण.
हा
तू नाही म्हणलं तुम्ही या माझ्याबरोबर. आणि मी तुमचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये जेवणाचं सगळं होतं, थोडं इंडियन फूड आहे, म्हणजे चांगलं आहे. असं जनरली होत नाही कुठे.
हा
चांगलं आहे, very good, nice, keep it up.
थायलंडमध्ये.
thank you thank you thank you
All the best. तुमची कंपनी अशी अशी भरभराट हो.
thank you.
जेवण कसं वाटलं? आवडलं ना? खरोखर टेस्टी होतं का आपण उपाशी होतो म्हणजे भुकेले होतो म्हणून आवडलं? आवडलं ना? तर आता सव्वा एक वाजलेले आहेत सिंगापूरचे आणि तीन वाजता आपलं चेक इन आहे. तर चायनीज बुद्धिस्ट टेम्पल आहे, ऑन the vetch आहे. तर तुम्ही म्हणत असाल तर आपण एक व्हिजिट करूया. कंपल्सरी नाही आहे, ज्यांना उतरायचं ते उतरा, बाकीचे बसमध्ये बसून एसी मध्ये बसू शकता. कोणी थकले असतील तर रेस्ट करा बसमध्ये, एसी चालू असेल बसमध्ये बसा. ओके, तर आपण आता बघूया, ऑन the vetch आहे आणि मग हॉटेलवर जाऊया.
दुपारची वेळ झाली, आता आम्ही आमच्या हॉटेलला पोहोचलो आहोत चान्सलर ऑर्चिडमध्ये. तर आता चला मी तुम्हाला रूम दाखवते कशी आहे ती, चला. या, हा आहे आमचा इकडचा रूम पुढच्या तीन दिवसांसाठी. हा आहे बेड, हा आहे हॉल आणि हाच आहे आमचा किचन. <laughs> इथे आहे वॉशरूम, टॉयलेट. येस,
आणि ज्या गोष्ट ज्या गोष्टीची तुम्हाला उत्सुकता असेल ती गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. माहितीये काय?
जेट स्प्रे नाही आहे,
No jet spray like Europe, America.
Jet spray नाही आहे. आणि इथे आहे आंघोळीसाठी बाथरूम, टॉयलेट आणि बाहेर या या आ जाओ. सफिशियंट आहे, चांगली व्यवस्थित मोठी आहे. इथे कबर्ड आहे, dad येस सेंट्रल एसी आहे.
Central A C आहे याच्यामध्ये. आणि बघा इथे पाणी खूप महाग आहे आणि प्रत्येक रूम मध्ये आहे वॉटर प्युरिफायर,
ते कबर्ड, वॉटर प्युरिफायर आहे. सो तुम्हाला गरम पाणी, थंड पाणी, नॉर्मल पाणी काय हवं असेल तुम्ही घेऊ शकता. तुमची बाटली भरून ठेवायची आहे. फ्रीज आहे आतमध्ये आणि ते टी व्ही आहे, डेस्क आहे आणि इथे ओवी पण आहे.
टीव्ही आहे समोर, ओवी पण आहे आणि बाहेर पण आहे.
आणि बाहेर पण बघा बाबा, छान आहे लोकेशन. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye.